मेळावा बीडला होतोय, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही. परंतु मराठ्यांचं बारीक लक्ष आहे त्यावरती. त्याचं कारण पण सांगतो, कारण ते येवल्याचा अलीबाबा म्हणला त्या दिवशी की मराठ्यांच्या नेत्याला धडा शिकवा, असं एक तो त्या दिवशी म्हणलाय. तसं मराठ्यांचं सुद्धा बारीक लक्ष आहे. ते कुठं मेळावा आहे ना त्यांचा बीडला का कुठं, त्याच्यावरती बारीक लक्ष आहे आणि लक्ष ठेवून पण आहे. आणि कधी मराठा विसरणार पण नाही की त्या व्यासपीठ असं आहे, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या येवल्यावाल्याने तो कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मग कोणचा कोणचा नेता जातोय तिथं ओबीसीचा, कारण हे आता येणाऱ्या निवडणुकीत मराठीसुद्धा लक्षात ठेवणार आहेत, कोणचा ओबीसीचा नेता तिथं जातोय. आहेत ना आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे, आता महानगरपालिका आहे आता, कारण तो मेळावा हा मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी आहे. परत मग आता हैदराबादचा जे आर काढला आहे, त्या जे आरच्या विरोधात म्हणजे मराठ्यांचं वाटोळं व्हावं, मराठ्यांचे लेकरबाळ मोठे होऊ नयेत म्हणून तो बीडचा मेळावा ठेवलेला आहे. आणि त्या मेळाव्याला ओबीसीचे नेते कोण कोण जाते त्याच्यावरती मराठ्यांचं बारीक लक्ष आहे. कारण पुढं आम्हाला लक्षात येईल की हा नेता आमच्या मतावर निवडून येतो, आता परत जिल्हा परिषद पंचायत समितीला येणार आहे, तो आमच्या विरोधात त्या मेळाव्याला जातो. मग बीडमधले नेते असो ओबीसीतले किंवा महाराष्ट्रातले असो, याच्यावरती बारीक मराठ्यांचं लक्ष आहे आणि ठेवणं आम्हाला गरजेचं आहे. मग तो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून जर बीडला मेळावा होणार असला आणि त्याच्यात बीड जिल्ह्यातले ओबीसीचे नेते किंवा महाराष्ट्रातले ओबीसी नेते जर जाणार असले तर ह्यो मराठ्यांसाठी खूप सावध होण्याचा विषय आहे. जो ओबीसीचा नेता बीड जिल्ह्यातला असो किंवा मराठवाड्यातला असो त्या व्यासपीठावर जाईल, त्याचा अर्थ असा की त्याला वाटतंय मराठ्यांना आरक्षण मिळू नये, त्याच्यामुळं तो कोणाला तिकीट देईल त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा मराठ्यांना बारीक लक्ष ठेवू नये की तुझा नेता आमच्या विरोधात मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या अलीबाबाच्या येवलेवाल्याच्या व्यासपीठावर जातो व्यासपीठावर जातो आणि इकडं जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेला मतदान पण कर म्हणतो. त्यामुळं बारीक लक्ष राहणार आहे. जो जो नेता ओबीसीचा तिथं जाईल त्याचे सीटं मराठे पाडणार.
पाटील, धमकीवजा इशाराच म्हणायचा.
त्यांनी नाही दिला का मग? त्या येवलेवाल्यांना नाही दिला का? मी आधी दिला का? तेव्हा म्हणलं का नाही, जे जे मराठा आरक्षणाला मराठ्याचे नेते साथ देते त्यांना धडा शिकवा, अलीबाबा म्हणला येवल्याचा. मग आता उद्या बीडच्या मेळाव्यात त्यांच्या ओबीसीचे कोण कोण नेते जाते त्याच्यावर बारीक लक्ष आमचं.
बारीक लक्ष आहे आणि कधीच मराठी विसरणार नाहीत, कारण आमचं जी आर मराठवाड्यासाठी काढला आहे, आरक्षणासाठी, लेकराबाळासाठी आम्ही लढतो गरिबांच्या, आणि त्यो मेळावे घेतो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून. मग आम्ही लक्ष ठेवणारच ना, कोण ओबीसीचा बीड जिल्ह्यातला नेता त्या कार्यक्रमाला जातो आणि जो
पण हा
असं आहे की मोर्चा
मराठ्या जो ओबीसीचा नेता त्या कार्यक्रमाला जाईल त्याचे सीट मराठ्यांचे लोक पाडणार, धडा शिकवणार त्याला.
पण हा हा मोर्चा मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे, हे ठाम आहे का तुमचं म्हणणं?
त्याचंच म्हणणं आहे, त्यांनीच घेतलाय, माझ्या म्हणण्याचा काय संबंध आहे? तेव्हाच म्हणतोय तो.
नाही, मग असं आहे की तुम्ही म्हणता तिकडे कोण नेते गेल्यावर त्याच्यावर ठाम आहे, मग मराठा आंदोलनाला कोण नेते येतात त्यांनी ओबीसीवर लक्ष ठेवायचं आणि हेच करायचं का सगळ्यांनी?
मग त्याला कळत नाही का, अक्कल नाही का त्याला, का शेण खातो तो अली बाबा, त्याला कळत नाही का? तेव्हा म्हणला आधी का मी म्हणलो, तेव्हा म्हणला ना जे मराठा आरक्षणाला नेते मराठ्याचे साथ देतील मला, त्यांना धडा शिकवा. मग आता तुझ्या मेळाव्यात ओबीसीचे नेते कोण कोण जातात याच्यावर बी आम्ही लक्ष ठेवतो आणि मग आम्ही सुद्धा धडा शिकवतो ना. आहेतच आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका, आता जे जे ओबीसीचे नेते त्या व्यासपीठावर जातील मराठी बारीक लक्ष ठेवणार आहेत कोण कोण गेलाय, आणि त्याचे जिल्हा परिषद पंचायत समितीची सीटं पाडणार आहेत.